नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, I hope तुमची परीक्षेची तयारी खूप छानरित्या चालू असेल आणि आमचे जे व्हिडिओज आहेत जे आम्ही अपलोड करत आहे डेली, ते तुम्हाला नक्कीच त्या परीक्षेच्या तयारीकरिता मदत करत असेल. त्याचप्रमाणे आम्ही जे मॉक टेस्ट तयार केलेली आहेत ज्यामध्ये संपूर्ण 10 पेपर सेट्स तुम्हाला मिळत आहे, ज्यामध्ये जे संपूर्ण तुमच्या सिलॅबस बेस आम्ही तयार केलेले आहेत त्याची देखील तुम्ही छानरित्या प्रॅक्टिस करत असेल. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथनं तुम्ही ते छानरित्या प्रॅक्टिस करू शकता. त्याचप्रमाणे आमचे जे टेलिग्राम चॅनल आहे तिथे देखील जॉईन होऊन तुम्ही जे अपडेट आहेत एक्झामचे ते देखील मिळवू शकता. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण reasoning ability and aptitude test यावरील याआधी जे पेपरला प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहे. म्हणजेच तुम्हाला कळून येईल की कशाप्रकारे याआधी प्रश्न विचारले गेलेले आहेत. याच वर्षी 2023चा हा पेपर आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न आलेले आहेत. ते बघा, आपण संपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्टार्ट करूया. फर्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. प्रश्न क्रमांक 1, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? ठीक आहे, तुम्हाला क्वेश्चन्स दिलेला आहे 9 81, तर 11 किती हे इथे तुम्हाला सांगायचं आहे. तर मित्रांनो, अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि हा प्रश्न एक्झाममध्ये आलेला आहे. ठीक आहे, तर बघा एक सेकंड, बघा काय दिलेलं आहे, 9 81, म्हणजेच तुम्ही बघा 9 9 काय होतं 81, म्हणजेच इथे तुम्हाला 9चा वर्ग दिलेला आहे. 9चा वर्ग किती होतो 81 होतो, 9चा वर्ग 81 होतो. त्याचप्रमाणे सांगा 11चा वर्ग काय होतो? ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे 11चा वर्ग काय होतो 121, 121 हा 11चा वर्ग आहे. म्हणजे याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे मित्रांनो, 121, म्हणजेच 121 हे याचं करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन नंबर 4. कळलं? अत्यंत सोपा प्रश्न होता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रत्येक क्वेश्चन हा वेगवेगळ्या टाईपवरती आलेला आहे आणि जे क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत अशाच टाईपच्या प्रश्नांची तुम्ही प्रॅक्टिस करा जास्तीत जास्त, म्हणजेच तुमचा पेपर छान जाईल. बघा इथे सेकंड क्वेश्चन बघा काय दिलेला आहे, रिषभचा आईच्या वडिलांचा पत्नीचा मुलाचा एकुलत्या एका बहिणीची रिषभशी कोणते नाते असेल, हा इथे प्रश्न दिलेला आहे. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे हा देखील, फक्त तुम्ही चांगल्याने वाचायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, थोडा इमॅजिनेशनवरती आहे आणि हा नातेसंबंधावरती प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा इथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने याला सॉल्व्ह करू. इथे मांडणी करता आली पाहिजे तुम्हाला, म्हणजेच याचं करेक्ट आन्सर तुम्हाला येईल. रिषभची आई म्हटलं, आता रिषभ करता तुम्ही आर घेऊ शकता. ठीक आहे, आर वरनं रिषभ, त्यानंतर काय म्हटलं आई, आई करता ए घेत आहे मी. त्यानंतर काय म्हटलं वडील, बघा रिषभ लिहिलं, आई लिहिलं, आता वडील काय येईल वरती येईल. ठीक आहे, वडील करता व्ही. त्यानंतर काय म्हटलं वडिलांचा पत्नीचा मुलाचा, वडिलांची पत्नी, पत्नी कुठे येईल साईडला येईल.
ठीक आहे, पत्नीकरता पी लिहिते. ठीक आहे, त्यानंतर काय म्हटलं, पत्नीचा मुलाचा मुलगा, हिचा मुलगा कुठे येईल? खाली येईल. ठीक आहे, मुलगा खाली येईल. त्यानंतर एकुलत्या एका बहिणीची, एकुलते एक बहीण म्हणजेच काय म्हटलं आहे, हा जो मुलगा आहे, हिचा जो मुलगा आहे हा, याची बहीण, याची बहीण कोण होईल? ही होईल ना, ही याची बहीण होईल. ठीक आहे, एकुलता एक बहिणीचे रिषभशी नाते कोणते? हा रिषभ आहे, हा रिषभ आहे आणि याची ही बहीण आहे, हिच्याशी रिषभचे नाते काय ते सांगितलं आहे. तर बघा काय आहे, रिषभची आई आहे ना ती, आपण बघितलं ना, रिषभची आई आहे म्हणजे याचं बघा रिषभ आणि ही आई आहे, कळलं? म्हणजे याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे मित्रांनो, आई, रिषभची ती आई आहे. कळलं? नसेल कळलं आणखी एकदा सांगते. बघा इथे काय विचारलेलं आहे, रिषभच्या आईच्या वडिलांची, रिषभचे आईचे वडील म्हणजेच आजोबा झाले रिषभचे, पत्नी म्हणजेच आजी झाली, मुलाचा एकुलत्या एका बहिणीचे, मुलगा म्हणजेच मामा झाला, एकुलती एक बहीण कोण झाली, मामाची बहीण कोण झाली, आई झाली ना, एकुलती एकच म्हटलेली आहे, दोन बहिणी आहे का नाही, एकुलती एक म्हटलेली आहे म्हणजेच रिषभची आई झाली ती. कळलं? अत्यंत सोपा प्रश्न होता. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. बघा थर्ड नंबरचा क्वेश्चन जरी तुम्हाला मोठा दिसला परंतु अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय दिलेलं आहे, सर्वप्रथम तुम्हाला चांगल्याने वाचायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे काय दिलेलं आहे आणि काय आपल्याला विचारलेलं आहे हे तुम्हाला सर्वप्रथम जाणून घ्यायचं आहे. बघा अत्यंत सोप्या पद्धतीत वाचा म्हणजेच तुम्हाला कळून येईल. जर दिल्लीला नोएडा म्हणतात, आता दिल्लीला काय म्हटलेलं आहे, दिल्ली म्हटलं आहे का नाही, दिल्लीचा उल्लेख हा नोएडा म्हणून केलेला आहे. त्यानंतर बघा समोर नोएडाला पाटणा म्हणतात, पाटणाला आग्रा म्हणतात, आग्राला रांची म्हणतात, रांचीला चंदीगड म्हणतात, चंदीगडला शिमला म्हणतात, शिमलाला श्रीनगर म्हणतात आणि श्रीनगरला लेह म्हणतात. तर या संकेतानुसार जम्मू आणि काश्मीरची राजधानी कोणती आहे? कळलं? अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा इथे काय विचारलेलं आहे, तुम्ही शेवटचं बघा काय विचारलेलं आहे ते लक्षात घ्या. जम्मू आणि काश्मीरची राजधानी विचारलेलं आहे. आता तुम्हाला माहिती हवी जम्मू आणि काश्मीरची राजधानी काय आहे. तर जम्मू आणि काश्मीरची राजधानी काय आहे, श्रीनगर आहे. बघा इथे श्रीनगर दिलेलं आहे. तर आपण करेक्ट आन्सर श्रीनगर करू का? नाही करू, हे चुकीचं आन्सर होणार श्रीनगर, कारण की इथे बघा काय दिलेलं आहे त्यांनी, श्रीनगर, श्रीनगरला काय म्हटलेलं आहे त्यांनी, लेह म्हटलेलं आहे. कळलं? श्रीनगरला त्यांनी लेह म्हटलेलं आहे. बघा इथे दिलेलं आहे लेह. कळलं? म्हणजेच जम्मू आणि काश्मीरची राजधानी जी आहे काय दिलं आहे, श्रीनगर आहे, परंतु त्यांनी श्रीनगरला लेह म्हटलेलं आहे. कळलं? म्हणजे याचं करेक्ट आन्सर काय आहे मित्रांनो, लेह.
कळलं? कन्फ्यूज व्हायचं नाही, अत्यंत सोपा प्रश्न आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे. जर पी म्हणजे प्लस, क्यू म्हणजे मायनस, आर म्हणजे मल्टिप्लिकेशन आणि एस म्हणजे बघा भागाकार दिलेला आहे असेल तर मग याचे मूल्य शोधा. ठीक आहे, अत्यंत सोपा हा देखील प्रश्न आहे. बघा आधी मांडणी करून घ्या, मांडणी केली तुम्ही बरोबर तर तुम्हाला आन्सर करेक्ट याचं नक्की येईल. बघा 42 दिलेलं आहे, त्यानंतर काय दिलं आहे, एस म्हणजे काय दिलेलं आहे, भागाकार. त्यानंतर 6 दिलेलं आहे, 6, 6 नंतर काय आहे, आर आहे, आर म्हणजेच काय दिलेलं आहे, गुणाकार. त्यानंतर काय आहे, 3 आहे, 3 जसे तसे लिहू. म्हणजेच यांनी जे इथे पी अल्फाबेट दिलेले आहेत, पी क्यू एस आर, आणि याचे जे इथे दिलेले आहे बेरीज वजाबाकी, तेच तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे, अत्यंत सोपं आहे. 3 झालं, 3 नंतर काय दिलेलं आहे, पी, पी म्हणजेच काय आहे तर बेरीज. त्यानंतर काय दिलं आहे, 5. त्यानंतर काय आहे, क्यू, क्यू म्हणजेच काय दिलेलं आहे, मायनस, आणि नंतर काय आहे, 6. कळलं? आता इझिली तुम्ही याचा आन्सर काढू शकता. बघा 6 आणि 42ला भाग जातो, तर साईन आता 42. ठीक आहे, झालं. त्यानंतर गुणाकार काय दिलं आहे, 3 दिलेला आहे. आता हे बघा प्लस मायनस काय होतं, -1, 5मधनं 6 गेले 1 राहिला. आता त्यानंतर बघा झालं आपलं आन्सर आलं. 7 त्रिक 21, 21 मायनस 1 किती होतं, 20 होतं ना, 21 मायनस 1 20 होतं. म्हणजे याचं करेक्ट आन्सर काय आहे मित्रांनो, 20, 20 हे याचं करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, 20 हे याचं काय आहे, करेक्ट आन्सर आहे. कळलं? अत्यंत सोपा प्रश्न होता, फक्त तुम्हाला मांडणी व्यवस्थितरित्या करायची आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, फिफ्थ नंबरचा क्वेश्चन बघा, हा देखील सोपा आहे. बघा एका वर्तुळाकार टेबलाभोवती, आता तुम्हाला इमॅजिनेशन करायचं आहे, एक वर्तुळाकार टेबलाभोवती A B C D E हे 5 मुले बसलेली आहेत. ठीक आहे, आता ए बी सी डी ही मुलांची नावे तुम्ही समजून घ्या. 5 मुलं आहेत, त्यांची नावे काय आहेत, A B C D E. ही 5 मुले अशा प्रकारे बसली आहेत की त्यांची तोंडे केंद्राकडे आहे, म्हणजेच त्यांचं जे फेस आहे ते काय आहे, सेंटरकडे आहे, टेबलाचा सेंटरकडे त्यांचं फेस आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे पुढे वाचा, ए आणि सी हे शेजारी आहेत, ए आणि सी हे शेजारी आहेत, बी आणि ई हे देखील शेजारी आहेत, पण ई आणि डी हे शेजारी नाहीत. ओके, बी आणि सी हे देखील शेजारी नाहीत, डी हा ए आणि बी यांचा दरम्यान आहे, तर सीच्या डावीकडे कोण आहे?
ओके, प्रश्न कळला. आता बघा, या प्रश्नामध्ये ज्याप्रमाणे दिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला मांडणी करता यावी. ठीक आहे, तुम्ही एकदा मांडणी केली, मांडणी केल्यावर देखील तुम्हाला चेक करून बघायचं आहे की आपण जे ठेवलेलं आहे, यांनी ज्याप्रमाणे आपल्याला सांगितलेलं आहे, डायरेक्शन दिलेली आहे, त्याप्रमाणे आपण जे ठेवलेलं आहे ते करेक्ट आहे का, हे देखील तुम्हाला चेक करायचं आहे. ते कशा प्रकारे सॉल्व करायचं ते बघा, मी आता सांगते. बघा काय म्हटलेलं आहे, एका वर्तुळाकार टेबल, आपण गोल राऊंड टेबल काढून घेऊ. ठीक आहे, गोल राऊंड टेबल काढला, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे यांनी बघा, ABCD, ABCD आपल्याला लिहायचं आहे, परंतु ज्याप्रमाणे कंडिशन्स दिलेली आहेत त्या कंडिशन्सनुसार आपण ठेवू. आपण जर म्हटलं की ए इथे ठेवू, बी इथे ठेवू, सी इथे, इथे डी, इथे ई, असं जर ठेवलं तर यांनी जे कंडिशन्स दिलेले आहेत त्या मॅच होत आहे का ते बघा. बघा आपण चेक करून पाहू. काय म्हटलं, ए आणि सी हे शेजारी, ए आणि सी हा शेजारी आहे का, नाही आहे. इथे ए आहे तर इथे सी पाहिजे होता, परंतु हे नाही आहे, रॉंग आहे, म्हणजेच हे मांडणी आपली चुकलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला मांडणी करायची नाही आहे. जे यांनी इथे डायरेक्शन्स दिलेले आहे त्या डायरेक्शन्सनुसार आपल्याला मांडणी करायची आहे. ठीक आहे, बघा काय म्हटलेलं आहे इथे आता, ए आणि सी, आता ए आणि सी हे शेजारी म्हटलेलं आहे, तर इथे आपण ए लिहू, इथे आपण सी लिहू, झाले हे शेजारी. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, बी आणि ई हे शेजारी आहे, बी इथे लिहू आणि हा ई इथे लिहू, शेजारी झाले. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, उरलेला काय डी आहे, म्हणजेच आपण डी इथे लिहू. ठीक आहे, मांडणी झाली आपली. आता आपण चेक करू करेक्ट आहे का, समोरची पण कंडिशन्स आपली बरोबर आलेली आहे का, हे आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा समोर काय म्हटलेलं आहे पुढे, पण ई आणि डी हे शेजारी नाही. बघा ई आणि डी हे शेजारी नाही आहे, लांब आहे. डी जर इथे असता तर हे आपलं हे चुकलेलं असतं, परंतु लांब आहे म्हणजेच आपली मांडणी करेक्ट आहे. ठीक आहे, इथपर्यंत आपली मांडणी करेक्ट आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे, बी आणि सी हे देखील शेजारी नाहीत. बी आणि सी हे देखील शेजारी आहेत का, नाही, म्हणजेच हे देखील आपलं करेक्ट आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, डी हा ए आणि बी यांच्या दरम्यान आहे. जो डी आहे, हा जो डी आहे ए आणि बीचा दरम्यान म्हटलेला आहे, तर आहे ए आणि बीचा दरम्यान, दोन्ही साईडला ए आणि बी आणि मधात डी आहे. ठीक आहे, म्हणजे हे देखील आपलं करेक्ट आहे, म्हणजे सर्व बाजूनी आपलं ही मांडणी करेक्ट झालेली आहे. आता नंतर काय विचारलेलं आहे ते बघा, तर सीच्या डावीकडे कोण आहे. आता आपल्याला सांगायचं आहे की सीच्या डावीकडे कोण आहे. आता बघा हा जो सी आहे हा सेंटरकडे असा बसलेला आहे, याच्या डावा साईड आणि उजवा साईड तुम्हाला माहिती हवं. बघा हा काय आहे, उजवा साईड आणि हा आहे डावा साईड. ठीक आहे, उजव्या साईडला जर विचारलं असतं तुमचा आन्सर काय असतं, ए असतं. परंतु यांनी काय विचारलं आहे, डाव्या साईडने. बघा डावीकडे कोण आहे, डावीकडे म्हटलं तर कोण आहे, ई आहे. म्हणजेच याचं जे करेक्ट आन्सर आहे ते काय होईल मित्रांनो, ई, ऑप्शन नंबर 1 याचं हे करेक्ट आन्सर होईल. कळलं? अत्यंत सोपा प्रश्न होता.
बघा आन्सर याचं काय आहे? ई आहे. कळलं? अत्यंत सोपा प्रश्न होता. याचप्रमाणे तुम्हाला प्रश्न क्वेश्चन पेपरमध्ये येणार, तर तुम्ही अशा टाईपच्या प्रश्नाची तुम्ही छान प्रॅक्टिस करा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रत्येक प्रश्न हा वेगवेगळ्या प्रकारात विचारलेला आहे. कळलं? म्हणजे अशाच प्रश्नाची तुम्ही वेगवेगळ्या प्रश्न तुम्ही घ्या आणि त्यांची प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा पेपर हा छान जाईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय विचारलेला आहे. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत राजा हे अजार असे लिहितात. बघा इथे राजा दिलेला आहे, राजाला काय लिहिलेलं आहे? अजार लिहिलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट काय म्हटलेलं आहे? पुढे वाचू. लिहिले जाते. त्यानंतर काय म्हटलेलं आहे? तर त्याच भाषेत राणी हे कसे लिहिले जाईल? ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. इथे काय केलं यांनी? राजाचं अजार केलं, तसंच आपल्याला राणीचं उलट करायचं आहे. राणीचं उलट करा, काय येणार? INAR. झालं, हेच आपलं करेक्ट आन्सर आहे. ऑप्शन्समध्ये दिलेलं आहे का बघा, INAR. हो, ऑप्शन्समध्ये दिलेलं आहे, म्हणजेच आपलं करेक्ट आहे. काय आहे याचं आन्सर? ऑप्शन नंबर 2 INAR हे याचं करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न होता. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे. दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? ठीक आहे, बघा तुम्ही विचार करत असणार की हे किती सोपे प्रश्न आहेत. ठीक आहे, परंतु या प्रश्नांची पण तुम्हाला प्रॅक्टिस असेल तरच तुम्ही सॉल्व करू शकता. नाहीतर तुम्हाला काय होतं, तुम्ही म्हणता की नाही मला येईल, असे प्रश्न सोपी आहेत, मला येऊन जाईल, परंतु पेपरमध्ये वेळ कमी असतो आणि आपण कन्फ्यूज होतो आणि आपण करेक्ट आन्सर चूज न करता रॉंग आन्सर करेक्ट त्याला सॉल्व करून देतो. रॉंग आन्सरला आपण टिक करून देतो आणि आपल्याला मार्क्स ते चालले जातात. म्हणून असे प्रश्न जर तुमचा एकदा तरी प्रॅक्टिसनी होऊन जाईल तर तुम्हाला नक्कीच पेपरमध्ये छान मार्क्स येईल. असे प्रश्न तुमच्या हातातनं जाणार नाही. म्हणून तुम्ही प्रॅक्टिस करा, प्रत्येक टाईपचा प्रश्न एकदा तरी सॉल्व करून बघा. जरी तो सोपी असला तरी तुम्ही सॉल्व करा, म्हणजेच तुम्हाला पेपरच्या वेळेस आठवणार की नाही हा या प्रकारचा आपण प्रश्न सॉल्व केलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे. दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? ठीक आहे, काय दिलेलं आहे? K K L M K L M K L M N. ते समोर काय सिक्वेन्स दिलेला आहे. के के नंतर एल, ए, के नंतर एल येतो, एल नंतर एम येतो, तसाच के एल एम एन. तर समोर काय येईल? एन नंतर काय येतो? ओ येतो ना, म्हणजेच काय के एल एम एन ओ. समोरची तुम्हाला जो सिक्वेन्स आहे तो कंटिन्यू करायचा आहे. म्हणजेच काय अखेरीला काय आलेला आहे? ओ आलेला आहे. ऑप्शन्समध्ये दिलेला आहे का? हो, ऑप्शन्समध्ये दिलेला आहे. काय आहे? के एल एम एन ओ. म्हणजेच आपलं करेक्ट आन्सर काय आहे?
ऑप्शन नंबर 3 हे आपलं करेक्ट आन्सर आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. प्रत्येक क्वेश्चन हा वेगवेगळ्या प्रकारचा आहे, म्हणजेच तुम्हाला छान प्रॅक्टिस होईल. ठीक आहे, दिलेल्या शृंखलेत डाव्या टोकापासून 16व्या स्थानी खालीलपैकी काय काय येईल? आता हा प्रश्न अत्यंत सोपा आहे, फक्त तुम्हाला तुमच्या साईडनी डावा उजवा हे कळायला हवं. ठीक आहे, तुम्हाला जर डावा उजवा कळला तर तुम्ही या प्रश्नाचा आन्सर विथिन अ सेकंडमध्ये देऊ शकता, फक्त सेकंडमध्ये. ठीक आहे, तर बघा काय दिलेलं आहे, शृंखला दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला डाव्या साईडने, आता तुमचा डावा साईड म्हटला तर कोणता झाला, इकडला साईड उजवा झाला आणि इकडला साईड हा डावा झाला. ठीक आहे, डावा उजवा. आता बघा आपल्याला उजवी साईडने बघायचं आहे, तर एसपासनं स्टार्ट करा. एसपासनं 16 नंबरवरती जो येईल तो आपलं करेक्ट आन्सर. ठीक आहे, काउंट करा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. ठीक आहे, काय दिलेलं आहे, एफ दिलेला आहे. ठीक आहे, एफ दिलेला आहे, म्हणजेच आपलं करेक्ट आन्सर काय आहे तर एफ आहे. कळलं? अत्यंत सोपी प्रश्न आहे, फक्त तुम्हाला डावा आणि उजवा हे कळायला हवं. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे, कोणती संख्या अनुक्रम पूर्ण करेल? ठीक आहे, प्रश्न आहे हा देखील अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्ही जे आधी दिलेलं आहे आणि नंतर काय दिलेलं आहे ती काय करून नंतरची संख्या येईलच असं तुम्हाला बघायचं आहे. बघा इथे आता जर आपण 4 गुणिला 4 केलं तर किती येतं, 16 येतं. कळलं? त्याचप्रमाणे 16 गुणिला जर 4 केलं तर काय संख्या येतं, 64 येतं, येतं 64. त्याचप्रमाणे 256ला तुम्ही 4ने गुणा करा तर काय येईल, सॉरी हे आपण 64ला विसरलो. बघा 64 गुणिला जर तुम्ही 4 केलं तर काय येतं, 256 येतं. त्याचप्रमाणे जर तुम्ही 256ला 4ने गुणा केलं तर काय आन्सर येतं, 1024. करून बघा, 1024 हे याचं आन्सर येतं. म्हणजेच अत्यंत सोपी प्रश्न आहे. ठीक आहे, आपल्याला काय विचार करायचा आहे की 4 नंतर 16 दिलेलं आहे, 16 नंतर 64 दिलेलं आहे, तर 4ला असं काय केलं त्यांनी की 16 आलं, त्याचप्रमाणे 16ला असं काय केलं त्यांनी की 64 आलं, त्याचप्रमाणे 64ला असं त्यांनी काय केलं की 256 आलं. हे आपल्याला कळलं की समोरची व्हॅल्यू आपल्याला नक्कीच येते. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन 10th नंबरचा, एका रांगेत खोका बी डावीकडून 35वा. बघा इथे देखील तुम्हाला डावीकडनं उजवीकडनं महत्त्वाचं आहे कळणं. त्यानंतर बघा तर त्याच रांगेत उजवीकडून 37वा आहे, तर त्या रांगेत किती खोके आहेत? ठीक आहे, इथे बघा एका रांगेत खोका बी डावीकडून, ही बघा आपण ही रांग कन्सिडर केली. ठीक आहे, ही रांग कन्सिडर केली, त्यात काय म्हटलेलं आहे, खोका बी, हा जो बी खोका आहे ठीक आहे, बी खोका आहे, डावीकडनं 35वा, उजवीकडनं 37वा. आता ही झाली उजवी बाजू, ही झाली डावी बाजू. ठीक आहे, काय म्हटलं? डावीकडनं 35वा, हा काय आहे? 35वा आहे. ठीक आहे, 35वा आहे, 35वा आहे हा. ठीक आहे, त्यानंतर काय म्हटलेलं आहे? त्याच रांगेत, सेम रांग म्हटलेली आहे, त्याच रांगेत बघा, त्याच रांगेत म्हटलेलं आहे इथे. हे लक्षपूर्ण प्रश्न आधी वाचायचा आहे. ठीक आहे, त्याच रांगेत काय म्हटलेलं आहे? उजवीकडून 37वा, या उजवी साईड ही आहे, उजवीकडनं काय म्हटलं आहे? 37वा. ठीक आहे, उजवीकडनं 37वा. तर त्या रांगेत किती खोके आहेत? आता आपल्याला काय करायचं आहे, जे 35 आणि 37 आहे ते आपल्याला प्लस करायचे आहे. 35 प्लस 37 प्लस करा, किती येतात? 35 प्लस 37 आपण प्लस केले तर काय होतं? 72 आन्सर येतं. परंतु जे बी आहे, एकच व्यक्ती आहे ना बी, तो 35 आणि 36 दोन्ही जागा घेणार का नाही? एक जागा घेणार. ठीक आहे, म्हणजेच आपण 1 मायनस करू 72मधनं आपण, म्हणजे 72मधनं, एक सेकंड, 72मधनं बघा इथे 72मधनं मायनस 1 केलं तर काय येईल? 71 येईल. म्हणजेच आपलं करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन नंबर 1 71 हे आपलं करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, अत्यंत सोपे प्रश्न होते, परंतु तुम्हाला प्रॅक्टिस असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तरच तुम्ही ते प्रश्न सॉल्व करू शकता. जर तुम्हाला अशाच प्रश्नाची चांगली प्रॅक्टिस करायची असेल तर आमची जी टेस्ट सिरीज आहे तिथनं तुम्ही चांगली प्रॅक्टिस करू शकता. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथनं तुम्ही प्रॅक्टिस करा आणि तुमचा पेपर जो आहे तो हमखास छान मार्क्सनी काढा. म्हणजेच तुम्हाला जो पेपरमध्ये कशा प्रकारे प्रश्न येणार, तुमचं वेळेचं मॅनेजमेंट कसे होणार, त्याचप्रमाणे तुम्ही किती गुण मिळवू शकता ते तुम्हाला त्या टेस्ट सिरीजमधनं कळून येईल. आणि या समोरचे जे प्रश्न आहेत, टोटल तुम्हाला एका पेपरमध्ये 25 प्रश्न विचारलेले आहेत, तर या समोरचे जे प्रश्न आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तर बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि काही डाऊट असतील, एखादा प्रश्न जर कळला नसेल तर आम्हाला कमेंट करा. Thanks for watching and best of luck for your exam.